अखिल भारतीय महिला काँग्रेसच्या 40व्या वर्धापन दिनानिमित्त उलवे येथे जनसंपर्क कार्यालयात रायगड जिल्हा महिला काँग्रेस कमिटीतर्फे महिलांच्या राजकीय, सामाजिक आणि आर्थिक सक्षमीकरणाला चालना देण्यासाठी नारी न्यायाच्या अंतर्गत महिलांसाठी सदस्यता नोंदणी अभियान चालू करण्यात आलं आहे. या योजनेचा प्रत्येक महिलांनी लाभ घ्यावा असे आवाहन यावेळी करण्यात आले.
15 सप्टेंबर 2024ला अखिल भारतीय महिला काँग्रेस कमिटीचा 40वा वर्धापन दिवस आहे आणि अखिल भारतीय महिला काँग्रेसची स्थापना ही आपल्या देशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान आदरणीय इंदिराजी गांधी यांनी 1984 साली 15 सप्टेंबरला केली. आणि आज महिला काँग्रेसची पदाधिकारी म्हणून निश्चितच मला या गोष्टीचा अभिमान आहे की आम्ही 40वा वर्धापन दिवस हा 15 सप्टेंबरला या ठिकाणी साजरा करत आहोत. आणि याच धर्तीवरती अखिल भारतीय महिला काँग्रेस कमिटीकडनं एक सदस्यता अभियान राबवलं जात आहे आणि त्या संदर्भात माहिती देण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. अखिल भारतीय महिला काँग्रेसने असं ठरवलेलं आहे की देशभरातल्या ज्या महिला भगिनी आहेत त्या महिला काँग्रेसशी जोडल्या गेल्या पाहिजे आणि म्हणूनच नारी न्यायच्या अंतर्गत हे सदस्यता नोंदणी अभियान आहे, ते आम्ही उद्यापासून सर्वत्र चालू करत आहोत. तर त्यासाठी आम्ही एक वेबसाईट बनवलेली आहे. त्या वेबसाईट tp/join.aimc.in असं या वेबसाईटचं नाव आहे. तर त्याच्यावरती क्लिक करून त्या आपली माहिती, फोन नंबर आणि आपण कुठल्या विधानसभेतनं आणि कुठल्या पार्लमेंटमधून येतो आणि आपला फोन नंबर हे करून या ज्या महिला भगिनी आहेत त्या या ठिकाणी महिला काँग्रेसच्या सदस्य होऊ शकत आहेत. आणि म्हणूनच या माध्यमातून जसं लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी नारी न्यायाच्या अंतर्गत महिलांसाठी अनेक योजना या काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून राबवल्या जात होत्या आणि त्याचसाठी जास्तीत जास्त ज्या महिला आहेत त्या महिला काँग्रेसशी जोडल्या जाऊन आज खरोखर बघितलं गेलं तर देशातली अर्धी आबादी ही महिला आहे आणि म्हणून ह्या महिला सुरक्षित राहायला पाहिजेत, त्यांचा योग्य मान सन्मान व्हायला पाहिजे. या दृष्टीतनं प्रयत्न करण्यासाठी अखिल भारतीय महिला काँग्रेस कमिटीकडनं हे सदस्यता नोंदणी अभियान या ठिकाणी राबवण्यात येत आहे. रायगड जिल्हा महिला काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून मी या ठिकाणी सर्वांना आवाहन करते की प्रत्येक तालुक्यातून, जिल्ह्यातून जास्तीत जास्त माझ्या महिला भगिनी आहेत तर त्यांनी महिला काँग्रेसचे सदस्यत्व स्वीकारावं.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि महाराष्ट्र न्यूज पॉइंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.